अंबड आणि सातपूर येथील प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी तसेच नवीन चुंचाळे स्वतंत्र पोलीस ठाणे व्हावे यासाठी प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी आज नाशिक ते मुंबई पायी मोर्चा काढला असून यामध्ये अनेक शेतकऱ्यांनी भाग घेतला. यावेळी प्रकल्पग्रस्त शेतकरी बचाव समितीचे अध्यक्ष साहेबराव दातीर यांनी अधिक माहिती दिली. अंबड आणि सातपूर येथील प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी तसेच नवीन चुंचाळे स्वतंत्र पोलीस ठाणे व्हावे यासाठी प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी आज नाशिक ते मुंबई पायी मोर्चा काढला असून यामध्ये अनेक शेतकऱ्यांनी भाग घेतला. यावेळी प्रकल्पग्रस्त शेतकरी बचाव समितीचे अध्यक्ष साहेबराव दातीर.
चला बाईट घेऊन टाकू.
गेल्या अनेक वर्षापासून हा लढा चालू आहे, आपल्या काही मागण्या पूर्ण होत नाही. आज पुन्हा तुम्ही नाशिक ते मुंबई पायी मोर्चाला सुरुवात केली, काय?
गेल्या मागच्या काळात तुम्ही बघितलं असेल, दोन तीन वेळा आम्ही नाशिक ते पायी मुंबई मोर्चा काढला. आम्हाला पालकमंत्र्यांनी आश्वासन दिलं, इथल्या लोकप्रतिनिधींनी आश्वासन दिलं, पण तो प्रस्ताव जातोय पुन्हा परत कोणत्या वेगाने येतो, विमानाने येतो का कशाने येतो तेच समजत नाही आहे. आणि पोलीस स्टेशन तर काही पूर्ण होत नाही, त्याची मागणी काही पूर्ण होत नाही. आणि या सर्व प्रकारामुळे हे सगळे व्यथित आहे. या शेतकऱ्यांच्या समस्या इतक्या आहे, महानगरपालिकाही लक्ष देत नाही. एम आय डी सीनं तर इथं भूमाफियाचा म- सुका म्हणजे एकदम काय आता बोल बोलणं येत बोलता येत नाही, इतक्या अनेक गोष्टी आहे. पण आता अ, सर्व प्रशासनाला एवढीच सांगतो, आता आम्ही थांबणार नाही. तुम्ही आता जोपर्यंत आम्हाला नवीन पोलीस स्टेशन आणि आमच्या समस्यांबाबत विचार करणार नाही तोपर्यंत आम्ही मुंबईतून परत येणार नाही, एवढंच सांगतो.
प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजे. जय जवान, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
प्रतिनिधी दामोदर थोरात, maharashtra samachar, नवीन नाशिक.